मोफत देऊन लोकायला नांदी लावलं आणि नंतर आता रिचार्ज महाग केले ना, त्या नेटवर्क प्रॉब्लेम.
रेंज मिळेना आणि फोनच आल्या ना. मग आता ते काय करा त्याचं काही कळेना.
जिओ कंपनीने सिरसगाव वाघ्रुळ या ठिकाणी टावर त्वरित अ, लवकरात लवकर त्याला दुरुस्त करून अ, सेवाधारकांना लवकरात लवकर सेवा देण्यात यावी, हीच माझी आपणास विनंती आहे. त्याचबरोबर अ, ही कुठलंही लवकर दु टावर दुरुस्त झालं नाही तर या गावातील दोन अडीच हजार लोक आम्ही सगळे इतर कंपनीमध्ये सिम कार्ड पोर्ट करू.
ऑनलाईन काम आहे, जसं की मुलांचा आधार कार्ड असेल किंवा शाळेचे काही कामं असतील किंवा आपले महा डी बी टीवरती त्या ठिकाणी फाईव्ह रेंज आश्वासन दिलं आहे आणि लगातार आठ दिवस झाले कॉल येतोय, डिस्कॉड होतोय, तिथून काय बोलतं कळत नाही आणि नेट फक्त घुमतंय. तर मला असं वाटतं की बा जिओ कंपनीची थोडीशी काळजी घ्यावी आणि काळजी घेऊन आणि दुसरं नाही झालं तर दुसऱ्या कंपनीकडे जाऊ शकतो आम्ही.
नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतो, काय वाटतंय?
नाही ना, नागरिक नागरिकांना फोन लावले जात नाही, हे म्हणजे फोन लागतच नाही ना, आवाज येत नाही फोनमध्ये.
काय पवित्रा असणार जर कंपनीने सुविधा दिल्या नाही तर?
सुविधा म्हणजे आता रिचार्ज आपण तर रिचार्ज मारलेले आहेत आम- तरी सुद्धा रिचार्ज म्हणजे कंपनी आपल्याला सर्व्हिस देऊन नाही राहिली बरोबर.
अ, फोन लागतो का?
नाही, फोन नाही लागत.
नेट नेट चालतं का?
म्हणजे फोन लागतं पण मग आवाज येत नाही अजिबात, नेट बी चालत नाही.
इंटरनेट चालतं? काय दादा, काय वाटतंय? स- जिओ सिम कार्ड रेंजची स- अडचण निर्माण झालेली आहे. जर ही अडचण कंटिन्यू चालू असली, अशी चालू असली तर अ, तुमची पवित्रा काय असणार गावकऱ्यांना?
आम्ही सरळ सरळ पोर्ट करणार. आणि हे जिओवाल्यांचं सुरुवातीला मोफत देऊन लोकायला नांदी लावलं आणि नंतर आता रिचार्ज महाग केले ना, त्या नेटवर्क प्रॉब्लेम सारखं एक आठ दिवसापासून नेटवर्क प्रॉब्लेम आहे. त्याच्यामुळं ऑनलाईन कामं कोणते व्हायना, फोनपेनं पैसे जायना, काही व्यवहार व्हायना, कोणाला बोलणं व्हायना, कोणचं काही कळेना. सरळ असं आहे, आता आम्ही सरळ सरळ पोर्ट करणार, कंपनी चेंज करून घेणार.
अ, तुम्ही अ, बोलत होते त्यावेळेस सांगत होते टावरच्या खाली तुमचं घर असल्याचं बोलत आहे, काय वाटतं रेंज नाही तर?
हा ना, रेंज नाही ना. कालच्या परवाच्या धरून कोणाला बोलणं आहे ना आणि ती रेंज मिळेना आणि फोनच आल्या ना. मग आता ते काय करा त्याचं काही कळेना. मग आता दुसऱ्या कंपनीत जाणं पडेल. हा.
अ, आपण जर पाहिलं तर या ठिकाणी ही जे अ, गावकरी आहे यांना जे अडचणी निर्माण होत आहेत, मात्र ह्या अडचणीचा सामना या गावकऱ्यांना करावा लागतो आणि कंपनी पाहिजे तशी सुविधा या गावकऱ्यांना देत नसल्यामुळे यांना सगळ्याच कामामध्ये अडथळा निर्माण होतोय. तर शेतकऱ्यांच्या पीक विमा भरण्यासाठी देखील नेट कॅफेवाले असतील, अ, यासह सर्वांना या ठिकाणी अडचण निर्माण होते. दादा काय सांगसाल? अ, तुम्ही देखील जिओ धारक आहात, जिओच्या रेंजमध्ये मोठ्या प्रमाणात अडचण निर्माण होते.
गेले एक आठवडा झाला की सिरसगाव वाघ्रुळ या गावामध्ये दोन ते अडीच हजार लोक जिओचं सिम कार्ड वापरतात आणि एक आठवड्यापासून कुठलाही फोन लागत नाही. लागला तर एक बेल येते आणि कट होतो.
त्याचबरोबर आणखीन शेतकऱ्यांची हेंडसाळ होते. जे आपले सौर ऊर्जेवरील मोटार पंप असेल ते पण चालू होत नाहीये. त्यामुळे हे न- शेतकरी आणि या गावातील नागरिक खूप त्रस्त आहे. या संबंधित जिओ कंपनीने सिरसगाव वाघ्रुळ या ठिकाणी टावर त्वरित अ, लवकरात लवकर त्याला दुरुस्त करून अ, सेवाधारकांना लवकरात लवकर सेवा देण्यात यावी, हीच माझी आपणास विनंती आहे. त्याचबरोबर अ, ही कुठलंही लवकर दु- टावर दुरुस्त झालं नाही तर या गावातील दोन अडीच हजार लोक आम्ही सगळे इतर कंपनीमध्ये सिम कार्ड पोर्ट करू.
या गावकऱ्यांनी मोठा पवित्रा या ठिकाणी घेतल्याचं दिसतंय. जर कंपनीनं सुविधा दिल्या नाही तर दुसऱ्या कंपनीमध्ये देखील सिम कार्ड सामील करण्याचा या ल- गावकऱ्यांनी इशारा दिलाय. काय सांगसाल, अं, जिओच्या सिम कार्डला रेंज नसल्यामुळं अं, मोठी प्रमाणात अडचण निर्माण होती, काय वाटतं?
सिम कार्डला जवळपास रेंजच नाही आहे. त्यामुळं काय झालं की जे ऑनलाईन काम आहे, जसं की मुलांचा आधार कार्ड असेल किंवा शाळेचे काही कामं असतील किंवा आपले महाडीबीटीवरती त्या ठिकाणी फाईव्ह रेंज आश्वासन दिलं आहे आणि लगातार आठ दिवस झाले कॉल येतोय, डिस्कॉर्ड होतोय, तिथून काय बोलतं कळत नाही आणि नेट फक्त घुमतंय. तर मला असं वाटतं की बा जिओ कंपनीने थोडीशी काळजी घ्यावी आणि काळजी घेऊन आणि दुसरं नाही झालं तर दुसऱ्या कंपनीकडे जाऊ शकतो आम्ही.
बरं, तुम्हाला सिम कार्डला रेंज नाहीये तर मग काही हेल्पलाईन नंबर नाही का जिओ सिम कार्ड कंपनी?
हेल्पलाईन सुद्धा लागत नाही, इतकी अवघड समस्या आहे. हेल्पलाईन नुसतं सर्च करता लागतच नाही.
बरं, कंपनीने सुविधा पुरवल्या नाही तर मग
सुविधा पूर्ण मग काय नाही दुसरं कंपनी पोर्ट करावं लागेल ना, ते दुसरं काय फायदा असणार आहे, कार्ड पोर्ट करून दुसरीकडे जावं लागेल.
आपण जर पाहिलं तर या ठिकाणी अं, प्राथमिक स्वरूपामध्ये हे जे नागरिक बोलतायत तर हे सर्व गावकऱ्यांची व्यथा या ठिकाणी बोलताना आपल्याला दिसत आहे. कारण सिम कार्डला रेंज नसल्यामुळे अं, खूप अशा अडचणी निर्माण होत आहेत की शेतकरी असेल, विद्यार्थी असेल, गावकरी असेल, या सर्वांना अं, सगळ्याच कामामध्ये अडथळा निर्माण झाल्यामुळे या गावकऱ्यांना दुसऱ्या कंपनीमध्ये सिम कार्ड पोर्ट करण्याची वेळ सध्या तरी या ठिकाणी आल्याचं या ठिकाणी याला गावकऱ्यांनी दिलेली आहे, दा- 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 त्यांच्यावरती आलेली आहे. जर या कंपनीनं सुविधा दिल्या नाही तर दुसऱ्या कंपनीमध्ये सिम कार्ड पोर्ट करण्याचा इशारा देखील या गावकऱ्यांनी यावेळी दिला आहे. Sonaji Jogdande, story dot com, Jalna.